पुणे पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाने अनेकदा नियमावली जाहीर करूनही पुण्यात राजरोसपणे मध्यरात्रीपर्यंत पब सुरू राहत आहेत. याच पार्श्वभूमीवर मनसेनं निदर्शनास आणून दिल्यानंतर पुण्यातील एका प्रसिद्ध पबमध्ये सुरू असलेली पार्टी बंद पाडण्यात आली. ही कारवाई पहाटेपर्यंत सुरू होती आणि या प्रकारामुळे नियमबाह्य पब आणि पार्ट्यांवर पुणे पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाचं लक्ष पुन्हा वेधलं गेलंय. ग्रँड शेरेटन येथील टॉयरूम ह्या पबमध्ये नियम डावलून मध्यरात्रीपर्यंत पार्टी सुरू होती. या पार्टीत 1:30 नंतर सर्रास मद्य विक्री देखील केली जात होती. पहाटे 3 पर्यंत ही पार्टी आणि मद्य विक्री सुरू होती. याबाबतचे पुरावे मनसेच्या विद्यार्थी सेनेनं गोळा केले आणि याची तक्रार पोलीस प्रशासन आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे करण्यात आली. यानंतर उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांनी या ठिकाणी धाड मारून पब बंद केला. रात्री उशिरापर्यंत त्या ठिकाणी कारवाई सुरू होती. मात्र केवळ एक दिवस ही कारवाई करून चालणार नाही. टॉय रूम आणि अशा पद्धतीनं नियमभंग करणाऱ्या पबवर उत्पादन शुल्क विभागाने तत्काळ कठोर कारवाई करावी आणि असे पब कायमचे सील करावे ही मागणी MAHARASHTRA नवनिर्माण विद्यार्थी सेनेनं केली आहे.
ग्रँड शेरेटन मधील टॉय रूम नावाच्या पब मध्ये रात्री 1:30 वाजल्यानंतर सुद्धा बॉम्बे प्रोहिबिशन ऍक्ट आणि एक्साइज विभागाच्या शासन निर्णयाला डावलून रात्री 1:30 नंतर सुद्धा मद्य विक्री सुरू होती. MAHARASHTRA नवनिर्माण विद्यार्थी सेना या पब मधल्या विकृती आणि त्याच्या अनियमिततेविरोधात सातत्याने आवाज उठवते. आज देखील MAHARASHTRA नवनिर्माण विद्यार्थी सेनेने या टॉयरूम नावाच्या पब विरोधात आज या ठिकाणी आम्ही कारवाई केलेली आहे. इथे रात्री 1:30 नंतर 2:30 वाजेपर्यंत सर्रासपणे उघडपणे दारू विक्री होत होती. अनेक ठिकाणी तिथे मोठ्या प्रमाणावरती पार्टी चालू होती. या पार्टीच्या विरोधात आम्ही एक्साइज विभागाच्या अधिकाऱ्यांना तक्रार केली. एक्साइज विभागाचे अधिकारी 2:30 ते 2:45 वाजता या ठिकाणी आले. त्यांच्या समोरच या ठिकाणी दारू विक्री होऊन मोठ्या प्रमाणावर पार्टी सुरू होती. ती पार्टी आज आम्ही या ठिकाणी बंद पाडली आहे. रात्री 1:30 नंतर दारू विक्री करणाऱ्या या टॉयरूम पबच्या विरोधात मनविसे खूप आक्रमकपणे भूमिका घेत आहे. या टॉयरूम वरती याआधीही कारवाई झाली होती, आत्ताही या प्रकारे कारवाई होती, तरी हा टॉयरूम नावाचा क्लब तातडीने सील करण्यात यावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. MAHARASHTRA नवनिर्माण विद्यार्थी सेना या सगळ्या पब संस्कृतीमध्ये या ज्या पद्धतीनं अनियमितता आणि गैरव्यवहार चालू आहे याच्या विरोधात सातत्याने आवाज उठवतोय. आज आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतोय, पोलीस प्रशासन असेल, एक्साइज विभागाचं प्रशासन असेल, आपण सगळ्यांनी या ठिकाणी रात्री 1:30 नंतर जी दारू विक्री केली जाते, रात्री उशिरापर्यंत जे पब चालू होतात यांच्या तातडीने शोध घेऊन त्यांच्यावरती कारवाई करावी, अन्यथा MAHARASHTRA नवनिर्माण विद्यार्थी सेना या ठिकाणी एकही पब सुरू होऊन देणार नाही, ही आम्ही नक्की काळजी घेऊ.
MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा सन्माननीय अमितसाहेब ठाकरेंचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज, quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.